हॅलो फ्रेंड्स, तर चला तर आपण आज बनवणार आहोत दोडक्याची भाजी. बारीक दोडका चिरून घेतलेला आहे आणि इकडे मी गॅसवरती कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये आपण 3 चमचे तेल ओतूया. तेल चांगलं तापून द्यायचं आपल्याला, जास्त पण नाही तापवायचं, मध्ये सामान टाकलेलं आपण नाहीतर करपून जाईल. आता आपण लसूण आणि खोबरं बारीक केलेलं होतं ते आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकत्रच मी बारीक केलेलं होतं ते मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर ह्यामध्ये आपल्याला चिरलेला दोडका आहे ती टाकायचा आहे. आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता तुम्ही भाजी जेवढी करणार आहे त्याप्रमाणे चवीपुरतं मीठ टाकू शकता यामध्ये. जर भाजी तुम्हाला जास्त पातळ बनवायची असेल तर जास्त मीठ टाका आणि जर थोडीशी घट्ट बनवायची असेल तर कमी मीठ टाका, कारण नंतर भाजी आपली आटल्यानंतर शिजून शिजून भाजी आटते आपली आणि आपण जर जास्त मीठ टाकलं तर भाजी खारट होते, त्यामुळे चवीपुरतंच मीठ टाका. नंतर 2 ते 3 मिनिट आपल्याला दोडका ह्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या दोडक्याला पण खायला चव लागेल. आपलं 2-3 मिनिट दोडका आता शिजवून झालेला आहे. बघा, आता ह्यामध्ये आपण चवीपुरतं तिखट टाकायचं आहे, जे तुमच्याकडे घरात काळं तिखट असतं ते. आता तुमच्याकडे बाकीचे मसाले अवेलेबल असतात तेही तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नव्हती त्यामुळे मी कोथिंबीर टाकली नाही. आता हे तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. आणि कूट पण आपल्याला ह्यामध्येच टाकायचं आहे. मी कूट टाकून घेतलेला आहे. आणि जर समजा तुमचा मसाला कोरडा पडला तर तुम्ही 1-2 चमचे पाणी टाका ह्याच्यामध्ये आणि नंतर ते तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घ्या. आणि एकदा तेल सुटलं की मग आपण गरम पाणी ओतायचं. प्रत्येक भाजीला आपण गरमच पाणी करायचं, गारही पाणी ओतू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण गरम पाणी केलं ना तर आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते, त्यामुळे गरम पाणी करायचं आहे.
आता ह्यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे. बघा आपलं ते आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी ओतल्यानंतर आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे, जेणेकरून पटकन उकळी येईल आणि गरम पाणी केल्यानंतर पटकन उकळी येतेच. आणि नंतर 15 मिनिट आपल्याला कमी गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा आता भाजी अशी दिसते आणि शिजल्यानंतर भाजी कशी दिसते बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा शिजल्यानंतर आपली भाजी कशी दिसते.